Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. भडगाव तालुक्यातील वाडे परिसरात गॅस हंडीचा तुटवडा. सध्या गेल्या 2 ते 3 महिन्यापासून भडगाव तालुक्यातील वाडे व अन्य गाव परिसरात घरोघरी स्वयंपाकासाठी वापरला जाणारा घरगुती गॅस हंडीचा तुटवडा इतका भयंकर वाढला आहे की परिणामी लोकांना गॅस हंडी ऑनलाईन बुकिंग करून सुद्धा मिळत नसल्याने गाव परिसरात जनतेत संतापाची लाट उसळत आहे. कोणतीही गॅस हंडी ऑनलाईन बुकिंग करून सुद्धा तात्काळ उपलब्ध होत नाही. महिलांना तात्काळ स्वयंपाक करण्यासाठी गॅस हंडीच मिळत नाही. गॅसधारक हे गॅस हंडी कर्मचाऱ्यांना फोन लावतात की गावात गॅस हंडीची गाडी कधी येईल? कर्मचारी सांगतात, उद्या येईल, परवा येईल, वरून हांड्यांचा शॉर्टेज आहे. अशा प्रकारे जनतेला उत्तरं मिळतात. तरी सदर चाळीसगाव व भडगाव तालुक्यातील जनतेला तात्काळ घरगुती गॅस उपलब्ध व्हावा, हीच जनतेची मागणी आहे. वाडे, गुडे, नावरे, बांबरूड, टेकवाडे, बहाळ, खेडगाव, पोहरे अनेक गावांना समस्या आहेत. लवकरात लवकर तात्काळ यांनी सेवा पुरवावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
नमस्कार, मी प्रमोद प्रमोद ओंकारदास वैष्णव, राहणार वाडे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मी वारंवार HP gas, Indian gas आणि एजन्सीवर येतो. ते वारंवार मला 10 ते 15 वेळेस रिटर्न केलेलं आहे आणि ते गॅसची अंडी भरून देत नाही. आणि चाळीसगाव आणि भडगाव या तालुक्यासाठी अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की इथं गॅसचे सिलेंडर घेण्यासाठी नागरिक, महिला वगैरे, मुलं लहान येतात, पण भेटत नाही टायमावर. दुरावडीचे उत्तरं देतात व गाडी टायमावर येत नाही. तर विनंती आहे गॅस एजन्सीवाल्यांना, लवकरात लवकर त्यांनी तात्काळ सेवा पुरवावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा आहे, असं नागरिकांचं म्हणणं आहे. मी प्रमोद ओंकारदास वैष्णव, वंदे महाराष्ट्र न्यूज, उपसंपादक, भडगाव, पाचोरा, चाळीसगाव. जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.